आता दक्षिण मध्य मुंबईची निवडणूक राहुल शेवाळे यांच्या विरुद्ध एकनाथ गायकवाड अशी होणार आहे.
पण मोदी लाट ओसरल्याने ही निवडणूक आता शेवाळे यांच्यासाठी वाटते तेवढी सोपी राहिलेली नाहीये.
कारण Congress चा जुना मतदार कायम राहिलाय आणि शेवाळे यांची त्यामुळेच अडचण होऊ शकते.
दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघावर कोण मारणार बाजी? गेल्या निवडणुकीत राहुल शेवाळे काठावर पास. एकनाथ गायकवाड विरुद्ध राहुल शेवाळे यांच्यात मुख्य लढत. आश्वासनांचा मतदारांवर कितपत परिणाम होणार? लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला आता नवा रंग चढलाय. महाराष्ट्रात चार टप्प्यांपैकी दोन टप्पे बाकी आहेत, त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले. दक्षिण मध्य मुंबई या मतदारसंघाचा विचार करता राहुल शेवाळे यांच्याविरुद्ध एकनाथ गायकवाड अशी प्रमुख लढत पाहायला मिळते. दोन हजार नऊ मध्ये Congress च्या एकनाथ गायकवाडांनी इथे Congress चा झेंडा फडकवला होता. मात्र दोन हजार चौदा साली राहुल शेवाळे यांनी गायकवाडांचा पराभव करत या जागेवर पुन्हा एकदा शिवसेनेचं वर्चस्व निर्माण केलं होतं. दोन हजार चौदा साली गायकवाड यांचा पंधरा हजारांनी पराभव झाला होता. यावरून एक प्रकारे Congress ची मतं कायम राहिल्याचं चित्र आहे. यंदा राहुल शेवाळेंचा मतदारसंघात जनसंपर्क कमी असल्याचं चित्र आहे, त्यामुळे शेवाळेंना चांगलीच मेहनत घ्यावी लागते.
मुद्दे भरपूर आहेत. बीडीडी चाळचा रिडेव्हलपमेंटचा प्रश्न मार्गी लागलेला आहे, धारावी रिडेव्हलपमेंटचा पण प्रश्न मार्गी लागलेला आहे, गावठाण कोळीवाड्याचे प्रश्न सुटलेले आहेत, रेल्वे प्रवाशांना ज्या सुखसुविधा या ठिकाणी मिळाल्या त्या सर्व आपण दिलेल्या आहेत. रिफ्युजी कॉलनीचा विषय असेल, सी आर झेडचा विषय असेल, मेट्रोचा असेल, मोनोचा असेल, विविध जे हा संपूर्ण मतदारसंघ इन्फ्रास्ट्रक्चर तो चांगला बनवण्याचा जो प्रयत्न होता तो पूर्ण झालेला आहे. त्यामुळे लोकांचा माझ्यावर विश्वास आणि आशीर्वाद मला मिळत आहे.
दक्षिण मध्य मुंबई या मतदारसंघात धारावीचा विकास, बीडीडी चाळीचा मुद्दा हे प्रमुख प्रश्न आहे. त्याचबरोबर सायन चेंबूर भागातलं रिफायनरीचं प्रदूषण, बीपीटी रेल्वे जमिनीवरचं अतिक्रमण हे देखील महत्वाचे मुद्दे मानले जात आहेत. तर बीडीडी चाळ आणि धारावी पुनर्विकास मुद्दा आम्ही मार्गी लावल्याचा राहुल शेवाळे याच्याकडनं दावा केला जातो. मात्र धारावीच्या झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रकल्प अजून मार्गी लागला नाही, त्यामुळे काही प्रमाणात विद्यमान फटका बसण्याची शक्यता आहे. त्यातच प्रत्येक झोपडपट्टीवासीय एसआरए लाभार्थ्यांना पाचशे स्क्वेअर फुटांचं घर द्यायचं आश्वासन Congress कडनं देण्यात आलंय. त्यांच्या या आश्वासनांचा या मतदारसंघातल्या मतदारांवर परिणाम आणि फायदा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकनाथ गायकवाड हे आशादायी आहेत.
खरं पाहिलं तर केंद्र सरकारनं काय पैसे दिले, किती दिले आणि काय त्याचं काम केलं हे कुणालाच दिसत नाही. महापालिकेमध्ये शिवसेना सत्ता असल्यामुळं शिवसेना स्वतः मनात आणलं असतं तर मुंबई स्मार्ट झाली असती, मुंबई एक स्मार्ट सिटी बनली असती. केंद्राची जरी घोषणा असती आणि केंद्रात जरी पैसे दिले नसते तर त्यांना देखील त्यांचं कर्तृत्व गाजलं असतं. पण मुंबईमध्ये काही त्यांनी पंचवीस वीस पंचवीस वर्ष त्यांची सत्ता असताना देखील काही काम केलं नाही. आजही रस्त्याचे खड्डे तसेच आहेत, आजही ड्रेनेजची व्यवस्था तशीच आहे, आजही डम्पिंग ग्राउंड तसंच आहे, आजही वाहतुकीच्या समस्या आहेत. ह्या सगळ्या समस्या ही शिवसेनेची मुंबईला मिळालेली देण आहे आणि म्हणून या वेळेला कुठल्या परिस्थितीत मुंबईचा मतदार हा शिवसेना मतदान करणार आहे, Congress चा विजय निश्चित आहे.
दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघाचा आपण इतिहास पाहू. एकोणीसशे बावन्न पासून एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत येथे Congress आणि कम्युनिस्टांचं वर्चस्व होतं. एकोणीसशे एकोणनव्वद पासून ते दोन हजार नऊ पर्यंत इथे शिवसेनेचं वर्चस्व राहिलं. दोन हजार नऊ साली Congress चे एकनाथ गायकवाड येथे विजयी झाले, परंतु पुन्हा दोन हजार चौदा साली शिवसेनेचे राहुल शेवाळे विजयी झाले. आता पुन्हा राहुल शेवाळे आणि एकनाथ गायकवाड यांच्यात लढत होते, त्यामुळे या मतदारसंघातली लढत ही दोन्ही उमेदवारांसाठी सोपी नसणार आहे हेही तितकंच खरं आहे. त्यामुळे या मतदारसंघावर कोण बाजी मारतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Sunil Kale, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.